सगळ्यांना कशात सगळेजण मस्त राहा, मजेत राहा. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Janhavi family vlog with Swara Chakuli. तर आज आहे बघा गुरुवार आणि आता वाजले बघा साडेनऊ वाजले आणि ब्लॉगिंगला मी आता सुरुवात केली. तर आज माझा आवाज तुम्हाला थोडा वेगळाच येत असणार बघा, कारण की सर्दीही झाल्या त्यामुळं आवाज थोडासा खराब येतोय. आणि स्वरा गेली स्कूलला. आमची शकुली मॅडम इथं आहे. शकुली मॅडम काय खात्या? शकुली मॅडम काय खात होती? चॉकलेट खायला लागली. चॉकलेट खाते बा. आणि हिनी गेले दुकानात आणि मला जेवणही बनवायचं आहे आणि छोटासाच ब्लॉग असणार आहे, तर नक्की सगळ्यांनी बघा. आणि video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नाही आवडला तरी पण लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग video नक्की कंटिन्यू करा. तर आता जेवणही करून झालं बघा, हे आले जेवण करून गेले दुकानात आणि छकुली अजून जेवण करायला लागले. तिचं लई मोबाईलमध्ये लक्ष असतंय. स्वरा काय अजून आलं नाही स्कूलमधून. तर सगळ्यांचं तुमच्या झालं का जेवण? सगळ्यांनी आज काय काय स्पेशल असं बनवलं होतं? मी काय स्पेशल असं काय बनवलं नव्हतं, shevgyachya shenga chi amti केली होती. तर सगळ्यांनी काय काय बन तर सर्दी इतकी झाल्या की बोलूसुद्धा वाटेना झाले बघा. आवाज तर किती बदललाय आणि डोकं दुखायला लागले, कारण ते सारखं असं सर्दी इतकी झाली आणि ते सारखं असं श सर्दी वरती असं ओढून इतकं डोकं दुखायला लागले आणि एकदमच जाम झाले. बोलूसुद्धा वाटेना झालं मला जास्त असं. तर मग स्वरा कधी येते काय माहीत, साडेतीनचं तिचं टायमिंग आहे, साडेतीन वाजता येईल ती. म्हणते आज डॉक्टरांकडे जायचं. तर चला मग. आणि ये मेरा video आपको कैसा लगता है सब बताना. अच्छा लगे तो लाइक करो, नहीं लगे तो ही लाइक करो.